नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यात शक्यतो जाणवणारे त्वचा फाटणं, ओठ कोरडे पडणं, त्वचेवरती भेगा पडणं, ओठांतून रक्त येणं किंवा काही वेळा जर हा त्रास जास्त जाणवला तर जखमाही होणं यावरती प्रभावी असे उपाय पाहणार आहोत. त्यासोबतच हिवाळ्यात त्वचेची कशा पद्धतीने काळजी घ्यावी म्हणजे हे त्रास बाळाला होणार नाहीत आणि काही घरगुती खास असे उपायही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि Sujan Sangopan या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. हिवाळ्यातील जास्त थंड वातावरणामुळे लहान मुलांची त्वचा खूप लवकर कोरडी पडते, त्वचेवर खाज सुटते आणि जास्त त्रास झाला तर त्यातून रक्तही येऊ शकते. ज्या मुलांच्या शरीरावरती जास्त लव म्हणजे केस नसतात त्यांना हा त्रास आणखीनच जास्त जाणवून येतो. त्वचेसोबतच केस कोरडे होणं, डोक्यामधील खाज सुटणं, कोंडा होणं, ओठ फाटणं असेही त्रास या ऋतूमध्ये जास्त दिसून येतात. त्यामुळे हिवाळ्यात लहान मुलांना सर्दी कफ होऊ नये यासोबतच त्यांची त्वचा, ओठ, केस यांचीही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. हिवाळ्यात लहान मुलांना मसाज करणं गरजेचं असतं. मुलांच्या शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासोबतच त्वचेलाही योग्य पोषण मिळण्यासाठी, त्वचा मऊ मुलायम राहण्यासाठी मसाज खूप फायदेशीर ठरतो. तिळाचं तेल कोमट करून लहान मुलांच्या पूर्ण शरीराला, चेहऱ्याला तिळाच्या तेलाचा मसाज अवश्य द्या आणि त्यानंतर कोमट पाण्याने स्वच्छ आंघोळ घाला. तिळाचं तेल थोडंसं चिकट घट्ट असतं, त्यामुळे तेल लावल्यानंतर ते शरीरावर जास्त काळ राहणार नाही याची काळजी घ्या. परंतु तिळाच्या तेलामुळे त्वचा खूप हायड्रेट राहते. लहान मुलांना आंघोळीसाठी किंवा केस धुण्यासाठी जास्त केमिकलयुक्त हार्श प्रोडक्ट वापरू नका, त्यामुळे त्वचा अधिक कोरडी होते आणि नुकसान होतं. मुलांना आंघोळीनंतर पूर्ण शरीराला बॉडी लोशन, क्रीम लावणंही गरजेचं असतं. त्यासोबतच केसांनाही कोमट केलेलं खोबऱ्याचं तेल नियमित लावा. लहान मुलांना शरीरावरती तेल लावल्यानंतर जर आंघोळ घालणं शक्य नसेल तर शरीरावरील तेल पूर्णपणे पुसून घ्या, म्हणजे त्यावरती कुठलीही धूळ माती चिकटणार नाही आणि त्यामुळे त्वचेचं नुकसान होणार नाही. लहान मुलांची त्वचा जर खूप कोरडी पडली असेल, त्वचा फाटली असेल तर त्वचेला मऊपणा आणण्यासाठी त्वचेवर थोडंसं तूप लावून हळूवार मसाज करा. मसाजनंतर थोडा वेळ तूप राहू द्या. परत कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तुपाप्रमाणेच आंघोळीच्या वेळी लहान मुलांना लोणी आणि मध देखील लावू शकतो, त्यामुळेही त्वचा मऊ मुलायम राहते. हिवाळ्यामध्ये ओठ फाटण्याची समस्या देखील दिसून येते, त्यामुळे नियमितपणे रात्री झोपताना ओठांना थोडंसं तूप किंवा दुधाची साय लावा, त्यामुळे ओठ फाटणार नाहीत किंवा फाटलेले ओठ लवकर मऊ होतील.
लहान मुलांना आंघोळीच्या वेळी लोणी, साय, मध, तांदळाचं पीठ एकत्र करून हे उटणं लावल्यानेही त्वचा लवकर मऊ होण्यासाठी, कोरडी त्वचेला पोषण मिळण्यासाठी मदत होते. परंतु यामध्ये हळद, लिंबू असे पदार्थ घालू नका, कारण त्यामुळे त्वचेची आग, जळजळ होऊ शकते आणि मुलांना अधिकच त्रास होण्याची शक्यता जास्त असते. काही मुलांना हे त्रास अधिक जास्त प्रमाणात जाणवतात. काही वेळा मुलांच्या तळहात किंवा तळपायाला देखील भेगा पडून रक्त येऊ शकते. अशा वेळी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटून तपासणी करून योग्य ती औषधं घेणं गरजेचं असतं. मुलांची नियमित अशी काळजी घेतल्यास मुलांना त्रास होणार नाहीत किंवा त्रास जाणवत असेल तर लवकर कमी होण्यासाठी मदत होईल. हिवाळ्यात आहारात नियमित स्निग्ध पदार्थ अवश्य ठेवा. तूप, तेल, लोणी, दुधाची साय, शेंगदाणा, तीळ, खसखस, ड्रायफ्रूट, खोबरे, अंड्यातील पिवळा बलक, मटण, चिकन, मासे आहारात नियमितपणे देण्याचा प्रयत्न करा. शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी तसेच त्वचेच्या पोषणासाठी स्निग्ध पदार्थ उत्तम काम करतात. हिवाळ्यात वातावरण खूप थंड असताना, जास्त हवा असताना बाळाला पूर्ण कपडेच घाला. डोके, कान झाकण्यासाठी कानटोपी, हातमोजे, पायमोजे घाला, म्हणजे थंडीपासून त्यांचं पूर्ण संरक्षण होईल. आशा आहे या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरली असेल आणि हिवाळ्यात बाळाच्या त्वचेला त्रास होऊ नये किंवा त्रास झाले तर ते लवकर कमी करण्यासाठी काय उपाय करू शकतो याची माहिती आपल्याला मिळाली असेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.